amravati ची अंबानगरी सध्या एक मोठ्या समस्येने ग्रासली आहे. ज्या आई अंबादेवीच्या नावाने हे शहर ओळखले जाते, तिथेच भक्तांना दर्शनासाठी प्रचंड हाल सोसावे लागत आहे. सध्या शहरातील रस्त्यावर अक्षरशः गुडघ्या एवढे पाणी साचले असून यामुळे भाविकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. महानगरपालिकेपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या अंबादेवी मंदिराबाहेरची ही परिस्थिती प्रशासनाच्या दुर्लक्षाचे उत्तम उदाहरण आहे.
amravati, ज्याला अंबानगरी म्हणूनही ओळखले जाते, हे शहर देशभरातून आणि जगभरातून येणाऱ्या अंबादेवीच्या भक्तांसाठी एक महत्त्वाचे केंद्र आहे. दररोज हजारो भक्त देवीच्या दर्शनासाठी इथे येतात. मात्र सध्या त्यांना एक भयानक अनुभवाला सामोरे जावे लागत आहे. शहराच्या मध्यभागी असलेल्या आई अंबादेवीच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. हे पाणी इतके आहे की भक्तांना गुडघ्या एवढ्या पाण्यातून मार्ग काढत मंदिरात पोहोचावे लागते. विशेषतः वृद्ध भाविक आणि लहान मुलांना याचा मोठा त्रास होत आहे. पाण्याचा निचरा होत नसल्याने अनेक ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे आरोग्याच्या समस्याही निर्माण होण्याची भीती आहे. काही दिवसावरच नवरात्रोत्सव सुरू होणार आहे आणि या काळात अंबादेवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीयरित्या वाढते. जर हीच परिस्थिती राहिली तर भक्तांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागेल आणि यामुळे amravati शहराची प्रतिमा डागाळू शकते. महानगरपालिकेच्या अवघ्या दोनशे मीटर अंतरावर असलेल्या या मंदिराबाहेरची अशी स्थिती प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. शहरातील इतर भागांची काय अवस्था असेल याचा अंदाज यावरून सहज लावता येतो. स्थानिक नागरिक आणि भाविकांकडून प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यांनी तात्काळ या समस्येकडे लक्ष देऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून आगामी नवरात्रोत्सवात भाविकांना सुलभपणे दर्शन घेता येईल.
ही होती amravati च्या अंबानगरीतील परिस्थिती, जिथे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे, तिथेच त्यांना अशा अडचणीचा सामना करावा लागतोय. आता प्रशासनाने तरी या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा आगामी नवरात्री उत्सवात भक्तांचे हाल अजूनही वाढण्याची शक्यता आहे.